नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेवटी सरकारने घेतला मोठा निर्णय आणि काढला हा नवीन GR. महाराष्ट्रातील या राज्य कर्मचाऱ्यांना वयाच्या 50-55 वर्ष सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी मृद व जलसंधारण विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. या विभागातील राज्य कर्मचाऱ्यांना वयाच्या 50-55 वर्षी सक्तीची निवृत्ती संदर्भातली आहे. खरं तर मृद व जलसंधारण विभागाकडून काल 1 जुलै 2025 रोजी एक महत्त्वाचा GR जारी करण्यात आला आहे. या विभागाकडून विभागीय पुनर्विलोकन समिती स्थापन करण्याबाबतचा नवा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आता आपण हा शासन निर्णय नेमकं काय सांगतो याची माहिती जाणून घेणार आहोत. शासन निर्णय काय सांगतो पहा मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो की सदर शासन निर्णयात असे म्हटले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 या नियम 10(4 व नियम 65 अनुसार सार्वजनिक हितास्तव कार्यक्षम संशयास्पद सचोटीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी वयाच्या 50-55 वर्षे अथवा 30 वर्ष अर्थकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा त्यांची पात्रता तपासली जाणार आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांची 30 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर किंवा मग त्यांच्या वयाच्या 50-55व्या वर्षी यापैकी जे आधी घडेल त्यावेळी कर्मचाऱ्यांची पुनर्विलोकन केले जाणार आहे. या पुनर्विलोकनात प्रक्रियेत जे सुयोग्य व कार्यक्षम अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना शासन सेवेत पुढेही राहू दिले जाणार आहे आणि यात जे कर्मचारी अकार्यक्षम तसेच संशयास्पद सचोटीचे आढळून येतील त्यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त केले जातील. दरम्यान याच पुनर्विलोकन धोरणानुसार मृद व जलसंधारण विभागामधील पुनर्विलोकनास पात्र होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना वयाच्या 50-55 वर्षापलीकडे किंवा अर्थकारी सेवेची 30 वर्षाची सेवा झाल्यावर त्यांची सेवेत राहण्याची पात्रता अजमावण्याच्या दृष्टीने त्यांचे पुनर्विलोकन करून शिफारस करण्यासाठी नियमानुसार आवश्यक ते पुढील कारवाई करण्यासाठी नियमानुसार पुनर्विलोकन समिती गठीत करण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.